खायला गावरान सगळं, रताळण, गाजरण, हरभरण सगळं पिकायचं. माणसाला पोती नव्हती भरायला. म्हातारी आमची असं सगळं वतायचं, घर भरायचं मालाला. पोती कुठली इतकी आणायची भरायला? आता घरात वतायचं आणून. आणि इकत कोण आणतंय? ज्याच्या त्याच्या घरी लसूण वांगीन बटाटीन सगळी लावायची. लई खायला लई गावरान सगळं. रानात गेलं की जुंधळ्यात ही शेंदाड लाल जर भाकरी कोण खातय? तोडायचे शेंदाड, वाळक शेन्या, गोड शेन्या. पहिले अजून तुम्हाला कळत होतं, आम्ही शेन्या आणायचो की तोडून, ती निवळून कापायच्या, वाळवायच्या, मग तळून खायच्या. आता आहे का काय शेंदाड बघाय आहे का?
नाही.
पहिलं लई खायला, मैदाळ खायला.
सगळं गावरान खायचं.
गावरान सगळं. कांद कांद हे असल्यानं त्याच्या फारी उठायचा, शिळ्या भाकरी राहिलेल्या पापुडं काढायचं, चटणी तेलाने भाकर भरवायची, एवढं कांदा फोडायचा आणि खायचं दूध दीड दीड भाकर. ताज्या कुठल्या भाकरी, शिळ्या भाकरी राहिलेल्या तेवढी नाश्ता करायची, खायची.
बनवार होते का?
जनावर 10-10 गया, चार चार बैल, चार चार खांड्या मेंढर, शिरड, बायांना शिरड वाटून धारा काढायला, आपल्या आपल्या शेरडांच्या धारा काढायच्या. कालवण कोण खाताय? दूध पोरं तांब्याने प्यायची. गावरान गाय, गावरान गाय, बाया धारा काढायच्या, धारा काढायच्या बाया. बारबोड्या गया असल्या की त्याला लमानी बाहेर घालायचं भाज लय गया.
किती जण जावा होता?
आम्ही चौघी चौघी. ही यमुनी कसलंही बैल असला तरी धरायची, मोठ हाणायची. यमुना काकू रानात गेली म्हणजे शितनं गाडी न्यायची बोरीच्या पावात.
तिला त्या हरिभाऊच्या बायकोवरी काम करायची यमुनी होती पण कर. एवढ्या या कुऱ्हाडी घ्यायची, लाकडं फोडायची, वर झाडावर चढायची, झाडं तोडायची, ढाळायची सगळी. गड्यावानी काम करत होती यमुनी. सकाळच्या दोन बाया, एक जणीने लोटायचं आणि एक जणीने मोहरं शान भरायचं आणि घरात दोन, एक जणीनं भाकरी करायची आणि एक जणीने कालवण आणि च्या करायचा आणि सगळ्या पोरांना माणसाला द्यायचं. यमुनीच्या घरात यमुनेशिवाय कोणी करत नव्हतं. तिनं च्या करायचा, सगळ्या पोरांना द्यायचा दुधू च्या, कालवण करायचं, सगळ्याचं डबं भरायचं, पोरांचं गड्यांचं. आणि नानाबायांना भाकरी करायला मेनायचं नानाबायांना. असं काम. गाडग्याच्या हिरीचं पाणी शिंदून शिंदून पाणी असायचं.
बैल?
बैल चार चार असायचे, चार बैल असायचे. दोन गडी मेंढराव, गुराव एक, मेंढराव एक असायचा आणि बैलाव एक, चार बैलाव दोन गडी, मेंढराव एक आणि गुराव.
किती बैलाची मोट चालत होती?
हा?
किती बैलाची मोट?
मोठ चावऱ्या मोठ चालायचे कवा, दोन बैलाची चालायची कवा. इथं हिरीवर नांदरूक केवढी झाडा होत, नांदरुकीचं झाड लई मोठं होतं. हा चावरी नांगार चालायचं चार चार बैलाचं.
पहिले सस्ताय होती, सस्ताय होती पहिले, महागाई नव्हती.
म्हणजे 20 रुपये दिला की खोबरं किलोभर यायचं. हे आपल्या काळ्या पाटीचं खोबरं खरका फुटानं शेंगदाणं माणसं असली पोरं तुम्ही शाळेत जायची असली पोरं कुठली का भाकरी कुठली खायला खायला. आणि जिलबीन लाडून घेतलं म्हणजे खायला त्याच्यावरच पोरं असायची. काय स्वस्त लई लई स्वस्त खायला होय. आणि कोंबडीचं अंड 4 आणायला एक रुपयाची 4 अंडी.
रुपये दिले की चार आणे आणि 6 रुपये किलो मटण. 6 रुपये दिले की इतकं मटण. आणि ही आमच्यात कुठं एक बकर कापायची, सण आला की एक बकर कापायची. हे असलेल्या पराती खायची उकडीन मटण. आता एक बारीक बारीक गजाराची नाही ते मेंढी नाही तर बोकड कापायची मोठं बघ.
पहिली मेंढर होती लय.
लय मेंढरं होती, चार पाच खांड्या मेंढरं होती. मोठा वाडगा होता. संध्याकाळी डालायची, सकाळच्या पारी बाहेर काढायची सगळी. मग बाहेर आकूर असायचा ह्याचा. अयो पाय दुखतोय. आणि त्या बाहेर मग आकुरात मग बसवायची. असल्या साड्या लय पैसे कुठलं, 25 रुपयाला साडी कसली बी घ्या, कसली बी साडी घ्या 25 रुपयाला. लय पैशाचं नाही.
स्वस्त आहे होते.
कपडे महाग आहे, महाग नाही, स्वस्त आहे. माझ्या घरी स्वस्ताही होती लई. खायला तितकं. आणि गडी त्याच्या डिलिव्हरीला गाड्या चालायच्या कापसाच्या, हमालीला माणसं नाही. मग ती भाकरी कुठली खायला, खोबरे घ्यायची, खारका घ्यायची, केळं घ्यायची, खायची. महाग कुठलं.
स्वस्त होत.
आणि बायाला पगार किती होता? बाया कामाला लावल्या 5 आणे.
हं.
5 आण्यापासून इतकी मंजुरी वाढली. 5 आण्याचं पैसे लय झालं म्हणायचे. 5 आणे रोजगार होता. लय माणसाला पिकत बी होतं तेवढं, खायला माणसं घरचं लय होतं.